भगवंते बाळ वाचविले, माझे पूर्ण पुण्य फळाशी आले, विघ्न टळले तरीच हे.
मग त्यावेळेस ती यशोदा माता बाळाला जवळ घेतला आणि जवळ घेऊन शोक करू लागली की मी इथून पाठीमाग जे काही कोट्यानुकोटी किती जन्मामधलं पुण्य केलं आणि ते पुण्य आज भगवंताच्या कृपेनं आज पूर्ण फळाला आलं की जे भगवंताच्या पुण्याईनं केलेल्या व्रताच्या पुण्याईनं आज माझं बाळ एका राक्षसनीच्या ताब्या तावडीतून सुटलं आणि ते मला मिळालं, ही माझ्या जे काही पुण्य केलंय त्या पुण्याईच्या कृपेनं मला भेटलं, असा शोक यशोदा माता करू लागलेल्या.
नंद तेव्हा नव्हता गोकुळी, घेवोनी संगे श्रेष्ठ श्रेष्ठ गवळी. राज्यद्रव्य द्यावया ते वेळी, मथुरेशी गेला होता तो.
ज्या वेळेस हे भगवान श्रीकृष्णाला किंवा गो मथुरेमधून ह्या राक्षसीन मारण्यासाठी आल्या होत्या त्यावेळेस इकडं ह्या राक्षसनीचा कार्यक्रम झाला, पण त्या ठिकाणी नंद बाबा किंवा नंद त्या मथुरे गोकुळामध्ये नव्हते. ते मथुरेमध्ये आपल्या राजाला काही राजाचा करभार देण्यासाठी त्या गोकुळातले काही श्रेष्ठ श्रेष्ठ गवळी घेतले आणि गवळी घेऊन करभार देण्यासाठी मथुरेला नंद गेलेले.
आसो पुतनेचे प्रेत पडिले, असंभावे कोणासही न ढळे. गवळे बहुत मिळाले, परिन उचले कोणाशी.
अहो त्या ठिकाणी त्या ज्या वेळेस त्या पुतणेचं शरीर प्रेत खाली पडलं होतं, आता ते प्रेत पडलं होतं राक्षसिनीचं, आणि त्या राक्षसनीचं प्रेत इतकं काय आवाढव्य होतं की कितीतरी गवळी भेटले. आज सगळ्या गवळ्यां गोकुळातले गवळी एकत्र मिळाले आणि एकत्र मिळून त्या राक्षसनीचं प्रेत उचलण्याचा प्रयत्न करू लागले, पण ते काही प्रेत कुणालाच उचलत नव्हतं, असं अवाढव्य प्रेत त्या ठिकाणी पडलेलं होतं.
विशाळ प्रेत घोर थोर, न निघे मंदिराबाहेर. मग आणोनी तीक्ष्ण कुढा कुठार, खंडे केली तियेची.
अहो ज्या वेळेस ते प्रेत कुठं पडलं होतं, त्या नंद राजाच्या किंवा कृष्णाच्या वाड्यामध्ये पडलेलं होतं आणि ते प्रेत इतकं मोठं होतं, त्या वाड्याला जी काही दरवाजे होते त्या दरवाजातून बाहेर जात नव्हतं. एक तर कुणाला उचलत नव्हतं आणि इकडून तिकडून उचलायचा प्रयत्न केला तर ते दारातून बाहेर जात नव्हतं. एवढं मोठं ते प्रेत होतं. मग हे प्रेत बाहेर जात नाही हे गवळी जनांच्या लक्षात आलं. त्यांनी काय केलं, पुन्हा जे काय आपल्या ज्या काय झर केलेल्या कुऱ्हाडीत त्या कुऱ्हाडी कोयते आणले आणि त्या असणाऱ्या राक्षसनीच्या शरीराचे तुकडे करू लागलेले.
वृक्ष शाखा तोडती बळे तैसे हस्तचरण केले वेगळे. गावा बाहेर सरण रचिले बहुत काष्टे आणोनी.
अहो त्या कुऱ्हाडीनं कोयत्यानं त्या राक्षसनीचे शरीराचे तुकडे तुकडे केले. कसे तुकडे केले की जसे आपण झाडाचे फटे तोडतो आणि फटे तोडून जसे ढिगारे घालतो तसे तिच्या शरीराचे फटे हातपायाचे तोडले आणि बाहेर गावाच्या बाहेर लांब एक चांगलं मोठं भलं मोठ्या लाकडाचा ढीग केला आणि त्या ढिगावर नेऊन ते तिची चित्ता रचली आणि चित्ता रचून ते प्रेत त्या ठिकाणी त्याला दहन करू लागलेले, जाळू लागलेले.
चेतविला वैश्वानर माझी घातले प्रेत थोर. अग्निशिखा प्रचंड तीव्र अंबर कवळो धावती.
अहो त्या राक्षसनीचं ते शरीर जाळायचं होतं. मग त्या गवळ्याने बी भला मोठा ढिगारा सरपणाचा लावला आणि त्याच्यामध्ये ते जाळ लावला आणि जाळ लावून ते शरीरमध्ये टाकलं. इतका मोठा जाळ लावला की त्या जाळानं जणू काय आकाशालाच त्या ज्वाळा गेल्या का काय असं बघणाऱ्याला त्या ठिकाणी वाटू लागलेलं आहे.
गवळी पाहती ते वेळा अग्निसंगे सुवास सुटला. जनघ्राण दैवता सकळा तटस्थ झाल्या सुवासे.
अहो त्या वेळेस त्या राक्षसनीचं प्रेत त्या अग्नीमध्ये जाळायला लागले त्यावेळेस असा सुगंध सुटला. किती सुगंध सुटला की ज्या जर काय कुठं शरीर प्रेत जाळायला लागले किंवा जळू लागलं तर त्याची खवट घाण येत असती, पण ती राक्षसीन ज्या वेळेस जळू लागली त्यावेळेस सुंदर असा सुगंध येऊ लागला. इतका सुगंध येऊ लागला की प्रत्येकाच्या नाकामध्ये जी काही श्वास घेण्याची देवता आहे ती सुद्धा तटस्थ झाली की हा असणारा श्वास इतका सुंदर कुठून येत असल असं प्रत्येकाला वाटू लागलेलं आहे.
एवढा सुवास अद्भुत कासयाचा संभावित, तरी पुतणेच्या हृदयी जगन्नाथ क्रीडला अतिप्रीतीने.
मग ज्या वेळेस सर्वांच्या नाकामधली जी काही श्वास घेण्याची देवता आहे ती ग्रहण ती देवता सर्वांची सुगंधित श्वास आल्याच्या नंतर सर्व आश्चर्य करू लागले की हा असणारा सुगंध इतका कुठून आला. तर त्या असणारी जी काही राक्षसीन होती त्या राक्षसनीचं पुतणेचं शरीर तिथं दहन केलतं आणि त्या भगवान त्या पुतणेच्या शरीराला किंवा त्या पुतणेच्या हृदयावर भ गोपाल कृष्णाचा भगवंताचा स्पर्श झाला होता आणि भगवंताचा स्पर्श झाल्यामुळं त्या असणाऱ्या पुतणेच्या शरीराची दुर्गंधी येण्याच्या ऐवजी सुगंध येऊ लागला होता. असं भगवंताच्या स्पर्श केल्यानं ती पुण्यवान झाली होती आणि त्याच्यामुळं तिचा सुगंध येऊ लागला होता.
हरी सचिदानंद तनु जो मायातीत निर्गुण आतनु, जो निर्विकार पुरातनु सकळ तनुचा साक्षी पै.
मग हा असणारा भगवान श्रीकृष्ण हे या असणाऱ्या सर्व चराचरामधले जे काही शरीर आहेत या शरीराला बनविणारे आहेत आणि या शरीराला बनवून त्यांचं जरण भरण भरडण करणारे भगवान आहेत आणि त्या भगवंताचा स्पर्श त्या पुतना राक्षसनीच्या शरीराला झाला, त्याच्यामुळं त्या पुतना राक्षसनीच्या शरीरातून दुर्गंधी येण्याच्या ऐवजी सुगंध येऊ लागलेला होता.
जो आयोनी संभव श्रीहरी जगन्निवास लीलावतारी, तो पुतणेच्या हृदय मंदिरी अंतर्बाह्य पूर्ण भरला.
अहो ज्या वेळेस ती असणारी पुतना कृष्णाला स्तनपान देण्यासाठी आल्या होत आली होती त्यावेळेस तिनं भगवंताला बघितलं आणि भगवंताला बघितल्याच्या नंतर तिच्या असणाऱ्या हृदयामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाची मूर्ती किंवा भगवंताचं रूप बिंबलं होतं आणि ती भगवंताला बघून मोहित झाली होती. एक तर भगवंताला बघून मोहित झाल्यामुळं मधी शरीरामधूनही ती भगवंताचा ध्यान केल्यामुळं भगवंत तिच्या हृदयात मध्ये होते आणि वरच्या शरीराला भगवंताचा स्पर्श झाला होता, त्याच्यामुळं ती असणारी पुतना आंतरबाह्य दोन्ही बाजूनं भगवंत कृष्णमय झाल्यामुळं त्या असणाऱ्या पुतणेचा सुगंध येऊ लागलेला होता.
म्हणून अग्निसंगे सुवासी येत गोकुळी जन झाले तटस्थ, नंद आला अकस्मात मथुरे होनी ते वेळा.
आणि मग त्या सुगंधानं ती येत असलेला सुगंध बघून त्या गोकुळामधले सर्व गवळी आनंद भरीत झाले होते, आश्चर्य करू लागले होते. सर्वजण जो तो आश्चर्य करीत होता. आणि अशाच वेळेमध्ये जे काही नंद मथुरेला गेले होते करभार देण्यासाठी, ते त्यावेळेस त्या आपल्या सर्व सोंगड्यासह स गवळ्यासहित त्या गोकुळामध्ये आलेले.
लोकी वर्तमान सांगितले बाळ पूर्व भाग्ये वाचले. नंद आला ते वेळे सकळ गवळिया समवेत.
अहो ज्या वेळेस नंद हे त्या गोकुळामधून गोकुळामध्ये आले त्यावेळेस प्रत्येक जणानं नंदांना सांगितलं की नंद बाबा, आज पूर्वभाग्यानं किंवा पूर्व पुण्याईनं बाळावर संकट आलं होतं, बाळकृष्णावर संकट आलं होतं, पण त्या संकटाचं निरसन झालं असा जो तो नंदाला सांगत होता. त्याच वेळेस नंद हे आपल्या राजवाड्यामध्ये आलेले.
तो यशोदा बैसली कृष्ण घेऊन सद्गदित कंठ सजल नयन. नंद जवळी गेला धावून हरीशी उचलून आलिंगी.
अहो ज्या वेळेस नंद राजवाड्यामध्ये आले त्यावेळेस यशोदा माता हे बाळकृष्णाला घेऊन बसलेल्या होत्या. बाळकृष्णाला घेऊन यशोदा माता बसल्या आणि इकडून नंद आले. नंदांना बघितल्याबरोबर त्या यशोदा मातेला गहिवर आला, दुःख करून त्या आक्रोश करू लागल्या होत्या. त्यावेळेस नंद जवळ आले आणि जवळ येऊन आपल्या असणाऱ्या मुलाला कृष्णाला उचलून घेतलेलं.
वदन सर्वानंद सदन नंद पाहे अवलोकून. मने विघ्न चुकले दारुण उत्साह पूर्ण मांडिला.
मग नंदबाबांनी त्या असणाऱ्या बाळकृष्णाला उचलून घेतलं, त्याला सर्व अंगाला त्यांच्या बघितलं आणि बघून नंदबाबांना आनंद झाला. आणि इतकं मोठं संकट आपल्या मुलावर बाळकृष्णावर आलं होतं आणि त्या संकटामधून कृष्ण वाचले, वाचल्यामुळं नंदबाबांना आनंद झाला. आणि त्यांनी सर्व आपल्या राज्यामध्ये गोकुळामध्ये सांगितलं की आता बाळावरलं संकट टळलं, बाळावरलं जे काय गंडांतराचं संकट होतं हे आता टळलेलं आहे. आता इथं सर्वजणांनी मोठा उत्साह करू असं स नंदबाबा सांगू लागलेले.
मंडपद्वारी उभवून मेळवून सकळ ब्राह्मण गोभू गोभू हिरण्य अन्नदान उत्साह संपूर्ण नंद करी.
त्या असणाऱ्या नंदबाबांनी आपल्या राजवाड्यामध्ये भले मोठे मंडप लावले. मंडपामध्ये ब्राह्मण ब्राह्मणांना बोलून आणलं, यज्ञ मांडला, यज्ञ मांडून गायीची पूजा केली आणि यज्ञ करून ब्राह्मणाली दक्षिणा देऊन मोठं अन्नदान त्या ठिकाणी नंदबाबा करू लागलेले.
नंदास कैसे वाटले की जहाज बुडता कडे लागले, की अमृत मेघ वरसले आपणावरी निज भाग्ये.
अहो ज्या वेळेस नंदबाबांना मोठा उत्साह केला आणि भगवान श्रीकृष्णाला मोठं संकट आलं होतं, त्या संकटातून बाळकृष्ण वाचले आणि नंदबाबांना आनंद झाला. किती आनंद झाला. एखादं जहाज आपल्या समुद्रामधला जहाज बुडायला बुडणार आहे, पण काहीच्या भाग्यानं किंवा भाग्यवंताच्या काही भाग्यानं ते जहाज बुडता बुडता एका बेटाला कडीला लागलं आणि त्याच्यामधले सर्व प्रवासी सुखरूप उतरले आणि त्यांना जसा आनंद होतोय त्या पद्धतीनं त्या नंदबाबांना आनंद झालेला आहे.
मरण काळी सुधारस जोडला की आनंदाचा ध्वज उभारिला. नंद ब्रह्मानंदे घाला तो सोहळा न वर्णवे.
अहो ज्या वेळेस नंदबाबा त्या गोकुळामध्ये सोहळा करू लागले त्यावेळेस सर्वांना आनंद झाला, पण नंदबाबांना जरा जास्त आनंद झाला. किती आनंद झाला, चालता चालता कुठंतरी एखादी ॲक्सिडेंट व्हावा एस टीचा अगर कायचा आणि त्याच्यामधली ती एस टी उल असं पलट्या खात खात दरीत जावं आणि दरीत गेल्यावर जशास तशी चारी चाकावर उभा राहावं, कुणाला लागलं नाही काय नाही, आणि सगळेजण प्रवासी सुखरूप खाली उतरले आणि त्यांना जसा पुन्हा आनंद होतोय त्या पद्धतीनं नंदबाबांना आनंद झालेला.
कळले कंसास वर्तमान पुतना पावली मोक्ष साधन. दचकले कंसाचे मन भय करोनी व्यापिला.
अहो इकडं पुतना राक्षसीन बाळाला गोकुळामधून ज्यावेळेस मथुरेतून कंसाजवळ पैंज करून आली होती की कंसा मी तुझा असणारा जो कोणी वैरी जो कोणी वैरी असेल त्याला नक्की मारल्याशिवाय <coughs> राहणार नाही अशी पैंज करून आली होती. पण ज्या वेळेस ती पुतना गोकुळामध्ये आली आणि कृष्णाच्या तिथं येऊन नंदबाबाच्या तिथं येऊन तीच मरण पावली आणि ती मेल्याली दुःखाची वार्ता गो मथुरेमध्ये कंसाला कळाली आणि कंसाला बातमी कळाल्या कळाल्या कंस दचकला आणि दचकून कंस म्हणू लागला की आता माझा वैरी नक्की बलाढ्य झालाय, इतकी पैज करून गेलेली पुतना मावशी मेली म्हणजे तो माझा वैरी आता आता ऐकत नाही, असा तो कंस दच मनामध्ये दचकालेला आहे.
मने मने काय करू विचार, वैरी होतो हळूहळू थोर. पेटत चालिला वैष्णवा वैश्वानर, मग नाटोपे विजविता.
अहो ज्या वेळेस ते कंस त्या म पुतना मावशीची गोष्ट ऐकली, पुतना मावशी मेली हे ऐकलं, त्यावेळेस कंसाला मोठा हुरहुर वाटू लागलं आणि म्हणू लागला की हा असणारा माझा वैरी आता वरचीवर दिवसेना दिवस दिवसेना दिवस मोठा होत चाललाय आणि तो काही मला आता ऐकणार नाही. कसा ऐकणार नाही? जसा आपली एखादी डबड्याची काडी वडली गवताला लावली आणि बांधाला लावली, बांधाची इजवायला येत होती, पण बारीक आहे जाऊ द्या म्हणले कुठं कशी इजल, तसं म्हणीत म्हणीत ती एखाद्या मोठ्या गवताच्या वळईच्या गवतालाच्या वळईला लागाव आणि ती जशी पुन्हा पेट घेतल्यावर ती जवळ येऊन देत नाही आणि इजविता बी येत नाही, तसा माझा आता वैरी मोठा व्हायला लागलाय म्हणून कंस चिंता करू लागलेला आहे.
वाटे क्षयरोग लागला, काळ सर्प गिळितो मला. आयुष्य वृक्ष कडाडीला, गुणमळोनी पडे आता.
मग कंस विचार करू लागला की आता असणारा मला क्षयरोग झाल्यासारखा झाला, माझं जे हे काही आयुष्य आहे हे आयुष्याचं आता माझं आयुष्य संपत आलंय आणि संपत आयुष्य आल्यावर हा एक आयुष्य संपलं की काही ना काही त्याच्या मागं व्याधी लागून तो माणूस जसा संपल्या जातोय किंवा एखाद्या झाडाला वाळवी लागून जसं झाड ते खराब होतंय, तसं आता मला हे चिंतारूपी वाळवी लागली आणि माझं आयुष्य आता संपलं का काय असं म्हणून तो कंस चिंता करू लागलेला आहे.
वाटे महाविषे अंग करपले, गमे काळे बोलावो धाडिले. माझ्या बळसिंधूचे जळ शोषिले, निस्तेज झाले सर्वांग.
त्या ठिकाणी तो कंस असणारा विचार करू लागला की आता म्हणले माझं एका मोठ्या इंड्रेल नावाच्या औषधानं माझ्या शरीराला हे लागल्या औषधानं माझं शरीर जळू लागलंय, असं मला वाटू लागलंय की आता माझ्यावर नक्कीच यमराजे कोपलेत आणि आता मला हे कृष्णरूपी त्यांनी मूळ पाठविलंय आणि आता त्याच्यामुळं माझं आयुष्य आता संपल्या जाणार आहे आणि असं म्हणून तो असणारा कंस दुःख करू लागलेला आहे.
आसो गोकुळी नंद मंदिरी हरी निजविला माझ घरी. तो कलथला सव्यांगावरी आरंभ करी रांगावया.
अहो त्या ठिकाणी असं हे कंस इकडं शोक करीत होता, पण गोकुळामध्ये पुन्हा कंस कृष्ण हळूहळू मोठा होऊ लागलेला होता. आता यशोदा मातेनं कृष्णाला त्या असणाऱ्या त्यांच्या दारामध्ये झोपविलेलं आहे आणि दारामध्ये झोपविलेलं असताना भगवान श्रीकृष्ण डाव्या अंगावर होऊ लागलेले आहेत. डाव्या अंगावर होऊन पुन्हा आता पालथे पडणार आहेत. असे असणारे भगवान श्रीकृष्ण हळूहळू मोठे होऊ लागलेले.
एका अंगावरी कलथला नंदे उसा थोर केला. वस्त्रे भुसणे दुजकुळा वाटिता झाला नंदपय.
आवण त्या भगवान श्रीकृष्ण डाव्या अंगावर झोपलेल्या जाग्याहून डाव्या अंगावर झाले आणि हे नंदबाबांनी बघितलं. मग नंदबाबांनी भगवान श्रीकृष्ण डाव्या अंगावर झालेत, ते आता मोठे होऊ लागलेत ह्याचं बघितलेलं आणि त्यांना आनंद झाला. <coughs> त्यांनी लगेच गावातले जे काही ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणाला बोलविलं, त्यांना भरपूर असे वस्त्रदान, बरेचसे धनदान दिलं आणि मोठा उत्साह त्या ठिकाणी केलेला आहे.
एके दिवशी प्रातकाळी सूर्यदर्शन करविले वनमाळी. अंगणी निजविला ते वेळी मायादेवीने प्रीतीने.
मावजी एक पुन्हा एका दिवशी काय झालं, भगवान श्रीकृष्ण सकाळी सकाळी कवळ्या उन्हामध्ये सूर्य निघण्याच्या कवळ्या उन्हामध्ये यशोदे मातेनं भगवान श्रीकृष्णाला अंगणामध्ये उन्हाला झोपविलं आणि उन्हाला झोपविलं त्यावेळेस भगवान सूर्यदेवालाही भगवंताचं दर्शन झालं आणि त्याच्या पुढं काय झालं ते ग्रंथकर्ते सांगू लागलेले.